ग्रामपंचायतला ग्रामपंचायत सदस्य प्रखर भूमिका मांडणारा मिळाला तर. प्रत्येक ग्रामपंचायतला प्रखर भूमिका मांडणारा ग्रामपंचायत सदस्य गावाला मिळाला तर सरपंच व ग्रामसेवकाची एक रुपयाचा देखील भ्रष्टाचार करण्याची हिंमत होणार नाही. लोकांच्या सोयीसाठी असलेला पैसा खिशात घालून भ्रष्टाचार करून मुंड्या मोडून कसे लोक आपली घरं चालवतात त्याचे ज्वलंत उदाहरण एका व्हायरल व्हिडिओमधून सिद्ध होत आहे. ग्रामपंचायत आलेला निधी प्रत्येक जमा खर्च हिशोब पडताळणी ही झालीच पाहिजे, नाहीतर हा प्रकार कायमस्वरूपी सुरूच राहतो हे सदरच्या व्हिडिओवरून दिसून येते. त्यामुळे प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये असा ग्रामपंचायत सदस्य मिळाला तर गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.